नाही, प्रतिमेला तडा देण्यापेक्षा हे आपण समजून घ्यायला पाहिजे. जसं पूर्वीच्याही आपल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय की जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा देखील ते अशा प्रकारे हाऊसमध्ये उत्तरं द्यायचे की जणू काही सभेमध्ये भाषण करतायत. तर एक सभेमधलं भाषण हे वेगळं असतं आणि संसदीय भाषण सभागृहाच्या आतलं, विधानसभेतलं किंवा लोकसभेतलं, त्याला एक संसदीय परिमाण असतात, त्या अँगलनी ते भाषण करावं लागतं. तर तो फरक अनेक नेत्यांच्या लक्षात येत नाही. आणि तसं मला असं वाटतं की उद्धव ठाकरे हाऊसमध्ये बोलतात तसंच सभेत बोलतात. आणि दुसरी त्यातली आणखी एक महत्वाची गोष्ट अशी आहे की आतमध्ये बोलताना बिलावर बोलायचं, सरकारवर टीका करायची, तर ह्या सगळ्या चर्चांमध्ये अपर हँड सरकारला राहतो लोकशाहीमध्ये, कारण शेवटी उत्तर सरकार देतं त्या सगळ्या चर्चांना. त्यामुळे कुठलाही प्रस्ताव असला त्याच्यावर समजा प्रभावी भाषण केलं तर हे अनेकदा इतिहासात सिद्ध झालंय की विरोधी पक्ष कितीही प्रभावी असले तरी सुद्धा सरकार पक्षाकडे माहिती थोडीशी जास्ती असते, कारण सगळी यंत्रणा त्यांच्या हातात असते. मग ती ओरेटरीनी चांगल्या प्रकारे मांडणारा मुख्यमंत्री असेल तर तो जास्ती प्रभावी ठरतो. पण अनेकदा छगन भुजबळांसारखा नेता अगदी कमी लोक असले शिवसेनेचे तरी डोक्यावर घ्यायचे सभागृह, नारायण राणे डोक्यावर घ्यायचे सभागृह शिवसेनेत असताना, मनोहर जोशी घ्यायचे.
मनोहर जोशी घ्यायचे.
तर विरोधी पक्षनेता म्हणून काम करणारे अतिशय चांगले विरोधी पक्षनेते होऊन गेलेत. गप्र प्रधानांसारखा विरोधी पक्षनेता विधान परिषदेत जो नैतिक मुद्दे उपस्थित करायचा, तसं आत्ता उद्धव ठाकरेंकडनं काहीच दिसत नाही, कारण अंबादास दानवे विरोधी पक्षनेते आहेत, उद्धव ठाकरे माजी मुख्यमंत्री आहेत, पण त्यांचा तसा प्रभाव विरोधी पक्षातले एक नेते म्हणून पडताना दिसत नाही, कारण त्यांना अथॉरिटी विदाऊट रिस्पॉन्सिबिलिटी, म्हणजे जसं राहुल गांधींचं होतं, त्यांनी GR फाडून टाकला किंवा निर्णय कॅबिनेटचा फाडून टाकला, कारण ते कुठले निर्णय घेतच नाहीत ना, त्यांना टीका करायला काय सोपं आहे. जसं राज ठाकरे विरोधी पक्षात असताना भाषणं करणं सोपं आहे, सत्तेवर येऊन सत्ता राबवून विकास करणं हे तुलनेने अवघड असतं. उद्धव ठाकरे जरी मुख्यमंत्री होते तरी सुद्धा इथे त्यांच्या भाषणावर त्यांची खिल्ली उडवलेली, टीका केलेली जर आल्या बातम्यांमध्ये तर त्यांना ते सहन होणार नाही. त्यामुळे ते नंतरही प्रेस कॉन्फरन्स घेताना आजही त्यांनी जे केलं, त्यांनी एखाद्या पत्रकारांनी प्रश्न विचारला की अमुक तुला काय प्रॉब्लेम आहे त्याचा किंवा अमुक काय, तर त्यांनी अशा शब्दात ते प्रश्नामध्ये उत्तरं उडवून टाकली, पण प्रश्नाची समर्पक उत्तरं नाही दिली तशा पद्धतीने. त्यामुळे अडचण अशी आहे की त्यांना ते ऐकून घेण्याची सवय नाहीये आणि ती करायला हवी. ती नसेल तर त्यांना राजकारण त्यांचं पुढे नेणं तुलनेने अवघड झालं. आणि तुम्ही जो प्रश्न विचारता त्याची मेघ त्यात आहे की ते बाहेर बोलताना दिसतात, कारण बाईट द्यायचं आणि निघून जायचंय. हाऊसमध्ये बोललं तर त्याचं उत्तर येणार आणि त्याच्यावर बातम्या येणार आहे, तर ते फारसं नाही स्वीकारणार त्यांना, त्यामुळे मग ते बोलत नसावेत.
सहन होण्यासारखं नाही.